शेतकरी बंधूंनो, शेती गुरू प्रदिप सर या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं मनापासून मी सरसे स्वागत करत आहे. आणि आज आपण सगळ्यात मोठा पोलखोल आपल्याला आज करायचे आहेत की ऊस उत्पादक शेतकरी जेव्हा त्यांच्या रानामधून ऊस तुटून जातो त्यावेळेस ड्रायव्हरच्या भरवशावरती ट्रॅक्टर पाठवला जातो कारखान्याला. परंतु ड्रायव्हर लोक आता काय करतायत, मध्ये शेतकऱ्याचा ऊस विकायला लागलेत. अरे शेतकऱ्यांना कोणी कोणी लोटून खाणार हे पण बघा. या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे शेतकऱ्याचा लूट कसा त्याने दारूसाठी.
तू ऊस कुठं टाकला?
इथं मागं टाकलं.
नाव काय दाब्याचं?
दहाव्या नाव काय एवढं आपल्या आठवणीत येत नाही.
काय चल माघारी. ही दाबा कुठला आहे?
या वर टेकाला ऐकून पाहुणे
मारणार बरं तुला.
ना धाब्याचं नाव काय?
तुमच्या पाया पडतो,
धाब्याचं नाव काय?
दारू प्यायला आणि धाब्याचं नाव माहित नाही.
धाब्याचं नाव काय?
अरे एवढं गडबडीत कशाला बघते मी?
धाब्याचं नाव सांग, धाब्याचं नाव सांग, धाब्याचं नाव सांग,
धाब्या नाव सांग, धाब्या नाव सांग, धाब्या नाव सांग. मारू नका,
ती
धाब्याचं नाव सांग.
थांबा.
कुठलं राजधानी आहे काय म्हणते त्याला,
हा, आता कसं चालेल?
राजधानी, राजधानी तिथं ऊस टाकला का तो?
काय ती काय मला माहिती कुठलाही काय माहिती.
ऊस टाकला का? टाकला का?
टाकलाय मला चार माळ्या टाकले का लय काय टाकलं,
शेतकऱ्यामुळे टाकला का तो?
किती मुळे टाकले?
हा,
नीट सांग, नीट सांग.
चार चार लय टाकले.
किती?
हो, मी व्हिडिओ तिथं काय टाकले
बघ, मी माझा व्हिडिओ चालू आहे. तू धाबावाला ऊस विकला का नाही? तू
निकला का नाही सांग, नीट
दिलंय.
विकला का?
सांग, नीट सांग.
दिला का?
मान्य साहेब, माझा ऐका जरा, मला माफ करा, खरंच माझी चुकी झाली,
माफ नाही, माफ नाही. शेतकऱ्याचा ऊस आहे.
झालंय चूक माझ्यात ना, ऐकून या.
तू शेतकऱ्याचा ऊस आहे, तू का तू का केला असं?
हाय हो हाय,
शेतकऱ्याचा ऊस काय केला तू?
झालंय, मी म्हणतोय माफ झालंय. मी
माफ नाही तुला, माफ नाही, मी माफ करत नाही. मी शेतकरी आहे, मी शेतकरी आहे, मी तुला माफ करत नाही.
माझ्या हातनं
प्रत्येक ड्रायव्हर हा चूक करतोय. शेतकऱ्याचा ऊस विकायचा चालू केला तुम्ही ड्रायव्हर लोकांनी, त्यामुळे तुला सुट्टी नाही, तुला सुट्टी नाही.
ऐकून या, ऐकून पाहुणं ऐकून घ्या. मी हितनं मोहर जर असं चूक जर गावली कधी मला तुम्ही धरा हितनं मोहर,
व्हिडिओ चालू कर.
चालू.
एवढ्या बार मला माफ करा मालक, माझा ऐका, खरंच माझी परिस्थिती
दोघांचे व्हिडिओ
दोघं.
नाही त्या मापायची
आपण चालू आहे का?
हम्म.
तुला सुट्टी नाही. प्रत्येक ड्रायव्हर हा शेतकऱ्याचा ऊस विकायला जनावराला चालू केलेला आहे का तू?
नाही हो. कारखान्याला ते दारूवाल्याला दिलाय चार माळ.
आता कोणाला विकला? दहा बॉल दिलाय का तू? दिलाय का? दिलाय का?
मान्य मान्य मान्य, तुमच्या पाया पडत, खरंच मला माफ करा हो साहेब, मालक, तिथनं मोहर कधीच मी चूक करणार नाही खरं.
मान्य आहे का तुला? तुझ्या मालकाचा फोन दे, मालकाला फोन लाव.
नंबर तो माझ्या मालकाने.
तू शिकला ना
तुला सुट्टी नाही, तुझ्या मालकाने नंबर दिल्याची सुट्टी नाही. तो एवढं देणार तो नंबर मालकाचा दे पहिला तो.
ट्रॅक्टर मालकाचा फोन दे, नंबर सांग. तू ऊस कुठं घेऊन चाललाय? दामाजीला चाललाय का? दामाजीला चाललाय का?
खरं पाया पडतो मी
मग कारखाने आयला जावायला लागली ती. मालक कारखाने जावायला लागली ती. ऊस कमी काय येतो? काय येतो कमी?
मालक, माफ, मी तुमच्या पाया पडतो, ऐकून घ्या.
कारखान्याला कमी टनेज दिलं म्हणतोय बरं. हा, कारखान्याने कमी टनेज कमी दिलं.
कारखान्यावर येतोय सगळं लाव ट्रॅक्टर जायला,
काय नाही, काय नाही, जाऊ काय
हा,
सगळं ट्रॅक्टर लागायला जायला लावायचं.
नाही, जाऊ द्या.
ए थांबे थांबे थांबतो.
हे जाऊ द्या पाहुणे, त्याचं काय अडचण आहे सांगा.
अरे त्याला जाऊ दे, त्याला जाऊ दे, कशाला
ए
अहो त्याची काय
तो
नाही नाही, ओव्हर ओव्हर. मालकाला बोला पहिला.
त्याला जाऊ दे. तू मालकाला बोलव पहिले.
कामाची ऊस चाललाय गडव्यावर, गडव्यावर तुम्ही ऊस चोरून निघताय आणि कारखान्यानं काटा मारला म्हणून बोंबलताय.
बोंबलताय बरे.
हा का रे
हा
अहो नाही, खरंच ऐकून या माझं एवढ्यावर मला माफ करा, खरंच आयुष्यात.
काय? आणि आम्ही बोंबलतोय संघटने माणसं आम्ही.
अहो एवढ्यावर मला माफ करा.
हा तुला माफ नाही. ती वजन कर पहिलं. तू तिथं ऊस किती टाकलाय?
वजन करेन त्या वजना डबल पैसे आणि त्या शेतकऱ्याला बोलवून घेतो.
पाहुणं ऐकून या, माझं ऐकावं खरं.
अरे तुमच्या चुका आयला झवायला शेतकरी आणि कारखाना या.
शेतकऱ्याला बोलवून घे.
तू कोणाला केला ऊस? आम्ही बघतो, तुझा व्हिडिओ घेतलाय मी. तू किती मुळे टाकले ऊस तिथं?
अहो असं नाही, असं 4-5 मोळ्या टाकल्या
4-5 मुळे नाही.
नीट नीट सांग बरं हो इकन काय काय.
नाही, तेवढं नाही.
ती मागली ट्रॉली किती मोकळी झाली बघ, त्याचा व्हिडिओ घेतोय मी.
नाही हो, नाही, ऐकून घ्या.
मी बघतोय.
आम्ही तिथेच होतो.
तुला तुला दारू प्यायला क्वार्टर दिली धाबेवाल्यानं म्हणून त्याला ऊस किती टाकला तू? हा
तुमच्या पाया पडतो खरंच आयुष्यात, मला एवढ्यावर माफ करा.
तुला माफ नाही, ड्रायव्हरला माफ नाही. तुमच्या चुका अनेक जणांना बघावं लागतात. अजिबात नाही, अजिबात नाही.
मग मालक मालक
ही तुला माफी नाही. तुला माफी केली असती पण ही लई जणांना बघावं लागतंय.
बरोबर आहे.
इथनं मोहर ऐकून या साहेब, इथनं मोहर जर ना चूक जर
तुला एकट्याला नाही. ही कारखान्याच्या नावानं सुद्धा बोंब
अरे हे
केली गावली
आहे.
कारखान्याच्या नावावर बोंबल किती
कवा ऐकून
अरे काटा तुम्ही मालकाने केलेला असतो.
काटा टनेज मारला म्हणून.
इथं काटा कुठे गेला? हा ड्रायव्हर लोकांनी ऊस विकायचा, मालकाला ट्रॅक्टर मालकाला कोण आहे मालक त्याला माहित नसतं.
आता नाही केला.
तुम्ही दारू पियासाठी मूत पियासाठी ऊस विकता वाटणे. हा
साहेब माझा ऐका खरं,
त्या शेतकऱ्यानं वजन केलं असतंय, ती शेतकरी बहुमत कारखान्याच्या नावानं. हा
माफ करा म्हणते झालंय चुक.
तुला सुट्टी नाही, तू काय कर, तुला काय करायची कर.
तू ऊस काय केला?
का तो ऊस शिकला सांग, का टाकला ऊस?
तुझा व्हिडिओ आहे, तुझा व्हिडिओ आहे.
नाही ऐकून या साहेब, झालंय
तू वर चढलाय, ट्रॉलीवर तू चढलाय.
बंद कर, बंद कर.
सगळ्या शेतकरी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना माझी नम्र विनंती आहे की तुमचा ड्रायव्हर, ट्रॅक्टर घेऊन जाणारा ड्रायव्हर, ऊस घेऊन जाणारा ड्रायव्हर कसा आहे त्याच्यावरती थोडंसं लक्ष ठेवा. कारण का आपण घष्टाने घाम गाळून पिकवलेला ऊस तो मधी तर विकत नाही ना, याची पण काळजी घ्या आणि तुम्ही पण लक्ष ठेवा. आणि जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढं मात्र नक्की सांगतो, म्हणजे तुम्हाला अशी नवनवीन आणि खरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होणार आहे. धन्यवाद.